पुढे उभं राहणार, सावध उभं राहा. आयोजकांनी अँब्युलन्स ठेवली फक्त दवाखान्यात पोहोचवायला. गाड्या सुटल्या.
सेमी 7 सुटलेला आहे.
अजितदादा केसरी मैदानातला सेमी 7 सुटला आणि 7 मध्ये 5 गाड्या आणि 5 गाड्यांचा रणसंग्राम. धुरळा उडतोय, परंतु धुळ्यात गुलाल लपलेला आहे. गुलाल कुणाच्या नसीब आहे? आड्यार गावठी पळतोय, इकडे आड्यार सुंदर अशी गाडी पळते, चित्राची गाडी अतिशय सुंदर.
ससा आणि चित्रा.
पैलवानाचं ड्रायव्हिंग, कुस्तीतला पैलवान या बैलगाडी क्षेत्रात आला आणि सर्वसामान्य बैलगाडी मालकांना जॉकी मिळाला.
प्रत्येक मैदानात गाडी कुणाची असू द्या, नाही म्हणणार नाही असा हा ड्रायव्हर आहे सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी भोरचा.
या गाड्या सोडा गेलेले पटपट या, गाड्या सोडा गेलेले पटपट या. मागा आठवा सेमी आहे.
बाहेर घ्या बाहेर. जांभरे टाका एक एक चला यांना.
पुढे प्रसाद मिळतोय बर का, राखीव तासाने येणार आहे. या पटपट या, गाड्या सोडा गेलेले पटपट या. मागा आठवा सेमी अजून. हा या, चला तोंडा उभं राहिलेले प्रेक्षक चला माग. सेमी फायनल 7चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 7चा निकाल. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश प्रधान शनी शिंगणापूर महाराज केसरी प्रधान सोन्या ड्रायव्हर रामूसवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावर असलेल्या सोन्याचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
मालकाला वाटलं नव्हतं, मालक या ठिकाणी मनात खंत होती की बैल येऊ का नको, येऊ का नको, परंतु मालक आला. ओम नमो आदेश श्री हनुमान प्रसन्न शनी शिंगणापूरकरांचा डावीला चित्र्यापाला आणि उजवीला प्रतीक शेठ वैले आळंदी देवाची आणि सोन्यावर रामोसवाडी भोरकरांचा ससा पाला. ससा आणि चित्र्याची स्वतः गाडी आणली सोन्यावर रामोसवाडी भोरकरांनी गाडी या ठिकाणी फायनलला पात्र.
वळवा वळवा बापू.